डहाणू तालुक्यातील निकणे आणि परिसरातील 12 पाड्यांना जोडणारा पूल पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. जवळपास 50 वर्षे जुना पूल पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असून शासनाच्या दुर्लक्षामुळे हजारो ग्रामस्थांचा व विद्यार्थ्यांचा प्रवास थांबला. पावसाळ्यामध्ये येथील विद्यार्थी व ग्रामस्थ यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. त्यातच जर मुसळधार पाऊस असला व नदीला पूर आला तर 5 ते 6 तास परिसराचा संपर्क तुटतो. सन 1975 साली बांधलेला हा पूल पावसात हलतो आणि लाकडी फळ्या सडल्या असून अनेक वेळा अपघात देखील झाले आहेत व यामध्ये निष्पाप नागरिकांना जीव देखील गमवावा लागला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या दुरुस्तीची मागणी असतानाही प्रशासनाचे दुर्लक्ष कायम असल्याचे समोर आले आहे. येथील नागरिकांसाठी हा पूल एकमेव दुवा असल्याने निकणे, घाटाळपाडा, सुतारपाडा, वदना, वाकीपाडा, म्हसाळ यासारख्या 12 गावांचा संपर्क पावसात पूर्णपणे तुटतो. यामुळे या काळात रुग्णवाहिका देखील येऊ शकत नाही, ज्यामुळे येथील रुग्णांसह गरोदर महिलांचे देखील हाल अपेष्टा होतात. तसेच दैनंदिन रोजगारावर उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबांचे रोजंदारीवरही परिणाम होत असतो. यामुळे अपघात घडल्याशिवाय प्रशासन जागं होणार नाही का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून केला जातोय. या पुलावरून बैलगाड्या, ट्रॅक्टर, दुचाकी, शाळकरी विद्यार्थी आणि पादचाऱ्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याने ग्रामस्थांनी वारंवार निवेदने दिली तरीही प्रशासन याकडे डोळे झाक करते. सदर या धोकादायक पुलाची तातडीने पाहणी करून नव्या पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू करावे, अन्यथा भविष्यात संभाव्य जीवितहानीसाठी प्रशासन जबाबदार राहील, असे गावकऱ्यांनी सांगितले.
आमच्या गावामध्ये निकण्याला जो संपर्क होतो तो ब्रिजच पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. ह्याच्यामध्ये इकडनं जर आपण पिंपळशेत, डहाणू, वानगाव या ठिकाणी जर जायचं असेल तर आमच्यासाठी काहीही पर्याय नाही. आणि आज जर बघितलं तर हा जर ब्रिज ह्याच पद्धतीचे आपण बघत असताना एवढं जर ब्रिज जर राहिलं आणि ह्याच्यातून जाण्यासाठी पर्याय नसेल तर बऱ्याच असे माता आहेत, गरोदर माता आहेत, त्याच्यानंतर सर्पदंश असतील किंवा काही अचानक आजारी पडलं तर अशा व्यक्तीला न्यायचं कुठे? आणि दवाखान्यात नेत असताना आपल्याला ती मृत्यू होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. म्हणून जर शासनाने लवकरात लवकर जर हे दखल घेऊन याकडे जर ह्या ब्रिज जर बनवून दिला तर नक्कीच आमच्यासाठी हा योग्य ते गावातील लोकांसाठी फायदेशीर राहील. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे या ब्रिजसाठी आम्ही वारंवार मागणी करूनही आमसभेत मागणी केली, त्याच्यानंतर खासदार साहेब असतील, खासदार साहेब राजेंद्र गावित असतील त्यांच्याकडे मागणी केली किंवा इतर जे राजकीय नेते आहेत त्यांच्याकडे मागणी केली, तरीही ही काही दखल कुणी घेईना. आणि शासनाकडे आम्ही ही पण मागणी केलेली आहे, आमसभेमध्ये बोलत असताना हे पण बोललेलो आहोत की आमची ही खूप दयनीय दयनीय अशी अवस्था आहे. ही जर ब्रिज जर बनला नाही, हा ब्रिज आता हलत आहे आणि हे ब्रिज जर बनला नाही तर नक्की तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. याच्या अगोदर पायी जाणारी आणि बाईकवर जाणारी अशी पण अपघात झालेले आहेत. तर याकडे शासनाने लवकरात ज्वलंत हा मुद्दा उपस्थित घेऊन त्यांनी लवकरात लवकर ब्रिज करून घ्यावा. हा निकण्याचा ब्रिज आणि वदण्याचा ब्रिज असे दोन ब्रिज आहेत. हे दोन्ही ब्रिज ब्लॉक झालेले आहेत. त्याच्यानंतर तिकडनं बघितल्यानंतर दुसरा रणकोडला जो जोडणारा आहे तोही ब्लॉक झालेला आहे. उर्सेला जो जोडणारा आहे तिथंही ब्लॉक, म्हणजे आम्ही पूर्ण गाव जे आहे एक बेटसारखं झालेलं आहे आणि या बेटामध्ये आम्ही राहत आहोत. आणि इथं जर एखादा जर आरोग्याचा प्रश्न आला तर नक्कीच आमच्यासाठी खूप बिकट होऊ शकते आणि याकडे शासन नक्कीच लवकरात लवकर लक्ष देऊन आमची ही समस्या दूर करावी, हीच एक आमची मागणी आहे.